चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्व लाडक्या बहिणीला गुड न्यूज आलेली आहे. चेक करायचं पैसे जमा झाले का. पंधराशे नाही तर तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होत आहे. जसंच काल ट्विटरच्या माध्यमातून महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी जसं सांगितलं की आम्ही महिलांना सात तारखेपर्यंत पैसे जमा करणार, तर हो खरं झालंय. आज अनेक महिलांच्या खात्यात तीन हजार जमा झालेत, काही महिलांना सहा हजार जमा झालेत, काही महिलांना चार हजार पाचशे जमा झालेले आहेत. चेक करायचे सर्व महिलांनी तुमच्या खात्यात पैसे जमा झाले का. सगळ्या महिलांना गुड न्यूज. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, सगळ्या प्रश्नाचे उत्तर दिले आणि कोणकोणत्या महिलांना आज पैसे जमा झाले, उद्या आणि परवा या तीन दिवसात राहिलेल्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणे. सरासरी आजच शक्यतो एक साठ टक्के प्लस महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. एक कमेंट करायची आहे, तुम्हाला पैसे जमा किती झाले, तीन हजार जमा झालेत का, चार हजार पाचशे जमा झालेत का, सहा हजार जमा झालेत का, आणि तुमचा जिल्हा, कारण अनेक जिल्ह्यामध्ये हे पैसे आता म्हणजे महिलांच्या खात्यात यायला सुरुवात झालेली आहे. काही महिलांनी एस एम एस सुद्धा केले की सर पैसे जमा झालेले आहे. तुम्हाला सुद्धा पैसे जमा झाले असतील तर कमेंटच्या माध्यमातून सांगा. काही महिलांचे काही बॅकलॉग पैसे राहिले होते, डिसेंबरचा हप्ता आला नव्हता, काहीला जानेवारीचा हप्ता आला नव्हता, तर त्यांना डिसेंबरचा येईल, जानेवारीचा येईल आणि हा फेब्रुवारी आणि मार्चचा हा सुद्धा हप्ता येणार. त्याच्यामुळे त्यांना डिसेंबरवाला हप्ता नाही मिळाला. डिसेंबर ते मार्चपर्यंत सहा हजार जमा होतील. ज्यांना जानेवारीचा नाही आला त्यांना जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च चार हजार पाचशे रुपये जमा होतील. आणि ऑथेंटिक माहिती आहे, तुम्ही जर पाहिलं असेल कालच ट्विटरच्या माध्यमातून आदिती तटकरे ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. तिथं संपूर्ण डिटेल माहिती दिली की महिला आठ मार्च महिला दिन आहे, या महिला दिनाच्या आतमध्ये महिलाला पैसे जमा करत. त्याचसोबत ज्या अनेक महिला आहेत ज्यांनी अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरला होता किंवा ज्या महिलांचं जुलै दोन हजार चोवीसच्या अगोदरचं गॅस कनेक्शन होतं, ऑक्टोबरमध्ये ज्या महिलांना पैसे मिळाले त्यांना परत मागच्या महिन्यात पैसे मिळाले, त्यांना आता पुन्हा गॅसचे जे पैसे वर्षाला तीन गॅस मोफत मिळतात, तीनशे मिळेल काही महिलांना, पाचशे, आठशे सोळा, सोळाशे अठरा अशा काय प्रकारे पैसे जमा झाले तर तुम्ही सुद्धा चेक करायचे तुमच्या खात्यात ते पैसे आलेत का. पण कोणत्या खात्यात, जे तुमचं आधार लिंक खातं आहे ज्याच्यात आतापर्यंत तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येत होते त्याच खात्यात तुमचे पैसे जमा झाले. सर्वांनी चेक करायचे, आले असतील तर पैसे आले म्हणून सांगायचे, कुठला जिल्हा सांगायचा नसतील तर नाही सांगायचं, हरकत नाहीये. पैसे आजच जमा होणार, त्यानंतर राहिलेले उद्या आणि परवा म्हणजे सात तारखेपर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, ठीक आहे, इंस्टाग्रामचे लिंक, तर सगळ्यांचे लिंक ऑलरेडी दिली या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन चेक करा. काहीला स्वतःचं स्टेटस चेक करायचं असेल तर त्याची सुद्धा लिंक आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लिंक देईल, त्या लिंकला क्लिक करायचं आणि स्वतःचं स्टेटस चेक करायचंय, पैसे जमा. आता बँकेत सुद्धा चेक करायची आवश्यकता नाही, लगेच तुम्हाला इन्स्टंट कळणारे पैसे जमा झाले का नाही, तुमचं स्टेटस पात्र झालात की अपात्र झाला हे सुद्धा कळणार आहे. मागच्या वेळेस एक तीन हजार सहाशे कोटी रुपये होते महिलांना दिलेले, तर आता दोन कोटी एक्केचाळीस लाख महिला होत्या, तर आता तीन हजार चारशे नव्वद कोटी आहेत आणि अनेक महिला अपात्र झाल्या.
तीन हजार सॉरी दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना हे पैसे आता येणार नाहीत. तर कोणकोणत्या महिलांना येणार आहेत? ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत, ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, अशा महिलांची अजून पडताळणी झाली नाही, त्यामुळे त्यांना हा सुद्धा हप्ता येणार आहे. फोर व्हीलरवाल्या महिला, ज्या काही महिलांची पडताळणी झाली असेल त्या अपात्र झाल्यात. उत्पन्नाविषयी काही महिलांचे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, त्यांची पडताळणी झाली असेल, त्यांना पैसे येणार नाही. काही महिला ज्यांनी इन्कम टॅक्स भरला असेल, त्यांच्या परिवारातील कोणी भरला असेल, त्यांची जर पडताळणी झाली असेल तर पैसे येणार नाहीत. तुमचं एक पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तरीही तुम्हाला पैसे येणार. आणि आता तुमच्या घरातलं, तुमच्या परिवारातलं कोणी जर सरकारी नोकरी लागला असेल तरीही तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही. खूप महत्त्वाची माहिती, ऑथेंटिक माहिती, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असतात त्यांना शेअर करा. महिलांना एक माहिती होऊन जाईल की पैसे खात्यात जमा झाले. ठीक आहे, थांबतो.